नमस्कार मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या सातबारावर विहीर किंवा बोरवेलची नोंदणी कशी करायची याबद्दल माहिती पाहणार आहोत. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन सरकारी सुविधांविषयी माहिती सर्वात आधी मिळेल. अनेक लोकांनी मला व्हॉट्सॲपवर मेसेज करून सातबारावर विहीर कशी नोंदवायची यावर व्हिडिओ बनवण्याची विनंती केली होती. तुमच्या शब्दांचा आदर करत मी हा व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे कुठेही जाऊ नका आणि पूर्ण व्हिडिओ पहा. अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीतील विहीर किंवा बोरवेलची नोंद सातबारावर करायची असते, पण ती कुठे नोंदवायची हे त्यांना माहीत नसते. पूर्वी शेतकऱ्यांना यासाठी तलाठी कार्यालयात जावे लागत असे. यात शेतकऱ्यांचा बराच वेळ वाया जात होता. तसेच तलाठी कार्यालयातील काही भ्रष्ट अधिकारी पैसे घेऊन हे काम करत असत. पण आता शेतकरी कोणत्याही अधिकाऱ्याशिवाय याची नोंदणी करू शकणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचणार आहे. आता शेतकरी gharbaslya आपल्या मोबाईलवरून याची नोंदणी करू शकणार आहेत. ई पीक पाहणी ॲप्लिकेशनद्वारे ही नोंदणी केली जाते. इतकेच नव्हे तर या ई पीक पाहणी ॲप्लिकेशनद्वारे शेतकरी त्यांच्या शेतातील बोरवेल, विहिरी आणि झाडांची नोंद देखील करू शकणार आहेत. यासाठी शेतकऱ्यांना कोणतेही लेखी अर्ज सादर करण्याची किंवा शुल्क भरण्याची गरज नाही. ही संपूर्ण प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे आणि विशेष म्हणजे ती शेतातूनच पूर्ण करता येते. तर चला या सोप्या प्रक्रियेची सविस्तर माहिती पाहूया. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअरवरून ई पीक पाहणी ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप इन्स्टॉल झाल्यावर हे ॲप्लिकेशन उघडा आणि खातेदाराचे नाव निवडा. पुढे तुम्हाला तुमचा खाते क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर कायम पड भागे चालू पड हा पर्याय दिसेल. तुमच्या वापराप्रमाणे यापैकी एक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. यानंतर अनेक पर्याय दिसतील, यातून तुम्हाला हवा असलेला पर्याय निवडा. बोरवेलसाठी कूपनलिका पड हा पर्याय निवडा. त्यानंतर तुम्हाला संबंधित बोरवेल किंवा विहिरीचे फोटो अपलोड करायचे आहेत. फोटो अपलोड केल्यानंतर वरील सर्व माहिती एकदा पुन्हा तपासा की ती बरोबर आहे की नाही. सर्व काही बरोबर झाल्यावर तुम्हाला स्वयं घोषणापत्रावर क्लिक करायचे आहे. या घोषणेचा एकमेव उद्देश हा आहे की वरील दिलेली सर्व माहिती सत्य आहे, यात कोणतीही चुकीची माहिती दिलेली नाही, हा त्याचा उद्देश आहे. या घोषणेवर क्लिक करा आणि ऑनलाईन अर्ज सादर करा. अशा प्रकारे संपूर्ण नोंदणी प्रक्रिया पूर्ण होईल. पुढील दहा ते पंधरा दिवसात जमिनीच्या सातबारावर विहीर किंवा बोरवेलची नोंद झालेली दिसेल. आता आपण विहीर किंवा बोरवेलच्या नोंदणीबद्दल लोकांच्या मनात येणारे काही सामान्य प्रश्न आणि त्यांची सोपी आणि स्पष्ट उत्तरे पाहूया. प्रश्न: सातबारावर विहीर किंवा बोरवेलची नोंदणी का करावी लागते? उत्तर: सातबारावर विहीर किंवा बोरवेलची नोंदणी केल्यास ती अधिकृत कागदपत्रात येते. यामुळे शेतजमिनीसाठी सिंचनाचे स्रोत स्पष्ट होते आणि कृषी कर्ज, अनुदान, वीज कनेक्शन यांसारख्या योजनांचा लाभ घेणे सोपे जाते. प्रश्न: ही नोंदणी करण्यासाठी मला कुठे जावे लागेल? उत्तर, नाही. आता ही नोंदणी मोबाईलमधील ई पीक पाहणी ॲपद्वारे घरबसल्या करता येते. कोणत्याही तलाठी कार्यालयात जाऊन अर्ज करण्याची गरज नाही. प्रश्न, विहीर किंवा बोरवेलची नोंदणी करण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत? उत्तर, या प्रक्रियेसाठी कोणत्याही लेखी कागदपत्रांची आवश्यकता नाही. फक्त जमिनीचा तपशील आणि विहीर बोरवेलचे फोटो मोबाईलवरून अपलोड करावे लागतात. प्रश्न, ही प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे का? उत्तर, होय, ही प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे. यासाठी कोणतेही शुल्क आकारले जात नाही. प्रश्न, नोंदणी केल्यानंतर सातबारावर कधी दिसेल? उत्तर, नोंदणी सादर केल्यानंतर संबंधित महसूल यंत्रणेद्वारे त्याची तपासणी केली जाते आणि नोंदणीची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर काही दिवसात ती सातबारावर अपडेट होते. यासाठी तुम्ही महाभूमी किंवा आपले सरकार सेवा केंद्रावरून सातबारा तपासू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या खाली मी काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, आपण तिथे जाऊन पाहू शकता. हे चॅनल सरकारी योजनांविषयी उपयुक्त माहिती पुरवणारे एक महत्त्वाचे चॅनल आहे, त्यामुळे हे चॅनल आता तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. व्हिडिओच्या खाली मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही माझ्या ग्रुपमध्ये सामील होऊ शकता. धन्यवाद.